New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर परिसरात आज सकाळी गॅस गळतीमुळे घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटात 66 वर्षीय मूळचे बिहार राज्यातील रामनवमी यादव हे गंभीर जखमी झाले, तर घर आणि प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. जखमी यादव यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजीतील शहापूर इथं अवधूतनगरमध्ये गोपाल कोष्टी यांची भाड्याची खोली आहे. या खोलीत रामनवमी यादव हे अनेक वर्षापासून भाड्यानं वास्तव्यास आहेत. ते घरात एकटेच असल्यानं सकाळी उठून गार पाण्यानं स्नान केल्यावर चहा करण्यासाठी गॅस पेटवत असताना गॅस गळतीमुळं सिलेंडरचा स्फोट झाला. मोठा आवाज झाल्यानं शेजारील नागरिक जमले असता स्फोट झाल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलानं धाव घेऊन मदतकार्य राबवलं. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेत रामनवमी यादव हे गंभीर जखमी झाले असून घर आणि प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झाले. जखमी यादव यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांच्यावर IGM रुग्णालयात प्रापंचिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून प्रशासनानं गॅस उपकरणाचा वापर करताना नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन केलं आहे.